22 जानेवारी, 22 जानेवारी हा दिवस आता इतिहासामध्ये नेहमीसाठी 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 कोरला गेलेला आहे. म्हणजे की आजच्या दिवशी प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आपल्या भव्य अशा मंदिरामध्ये विराजमान झाले होते आणि याच अनुषंगाने संपूर्ण भारत देशामध्ये आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तसेच एक छोटीशी झलक माझ्या छोट्याशा गावामध्ये खूप मोठ्या अशा भक्तिभावाने सर्व सर्व गावकरी आणि यांनी जल्लोषात अशी प्रभू रामचंद्र यांची मिरवणूक काढली व त्यामध्ये सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यामध्ये फक्त पुरुषच नाही तर महिलासुद्धा अगदी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. आणि अशा सर्व गोष्टी समाजासाठी एकत्रित येणे खूप चांगले असतात. आणि याच नाही तर ही 22 जानेवारी हा दिवस इतिहासामध्ये अमर झालेला आहे. अशा प्रकारे एक गावच नाही तर संपूर्ण देश भक्तिमय झालेला आहे. 22 जानेवारी या दिवशी तरुण मंडळीचा यांचा उत्साह तर गगनात मावेनासा झाला आहे आणि खूप जल्लोषामध्ये आनंद उत्सव साजरा करताना तरुण मंडळी. मित्रांनो, हा दिवस अगदी आणि अगदी एक क्षणही वाया जाणार नाही याची संपूर्ण देशवासियांनी अगदी यामध्ये महिलांचा सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग आहे. भक्तिमय वातावरण झालेलं आहे गावाचं. लहान मोठे थोर महिलांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवलेला आहे. प्रभू रामचंद्र यांचा हा इतिहास आजही प्रत्येक घरात प्रत्येक लेकराला माहिती.
याचप्रमाणे
मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईकडे निघालेले आहेत आपल्या हक्कासाठी, आपल्याला न्याय मिळावा यासाठी. त्यांच्यासाठी आज रोजी अयोध्येपेक्षा मुंबई महत्त्वाची, कारण की शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये धर्म बघून नाही तर जात बघून आरक्षण दिलं जातं. आणि आता एकच लक्ष, ते म्हणजे मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. या भक्तिमय अशा वातावरणामध्ये संपूर्ण गावच नाही तर संपूर्ण देश सहभागी झालेला आहे. आणि या अशा वातावरणामध्ये मोठ्या भक्तिभावाने भक्तिमय असं वातावरण झालेलं आहे. 22 जानेवारी हा आता नेहमीसाठी एक चिरअमर झालेला दिवस असणार आहे. आजचा हा दिवस आता इतिहासाने नोंद झालेला आहे आणि हा दिवस आता खूप महत्त्वाचा दिवस म्हणून नेहमी नेहमी साजरा होणार.
अशा प्रकारे सर्वांना जय श्रीराम, जय श्रीराम. यामध्ये तरुण मंडळी एकदम जल्लोषामध्ये आनंद उत्सव साजरा करताना. मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्या इतिहासामध्ये परत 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 परत.